उत्तर गोव्याच्या किनारी भागातील हॉटेल्समध्ये चिकन तंदुरी, चिकन सुक्का, चिकन बिर्याणी, चिकन सागुती, चिकन शोरमा यांसारखे मांसाहारी पदार्थ खाण्यापूर्वी सावधगिरी बाळगा, कारण या हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये शिजवलं जाणारं चिकन हे घातक कचऱ्याजवळील शेडमध्ये कापलं जायचं असं उघडकीस आलंय. त्याच्यावर सतरा जुलै रोजी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं कडक कारवाई केली आहे. पैशांच्या हव्यासापोटी लोकांच्या जीवावर उठलेल्या याच निलाजऱ्या व्यावसायिकांना जन्माची अद्दल घडेल अशी कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांमधून होत आहे. हडपडे गावातील नागवा भागात कचऱ्याचा प्रकल्प आहे. इथं कचरा साठवून त्याचं वर्गीकरण केलं जातं. याच कचरा केंद्राच्या मागं एक शेड उभारून एका व्यक्तीनं चिकन कापण्याचं काम सुरू केलं होतं. तिथंच तो हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सला कमी दरात चिकनचा पुरवठा करायचा. शाश्वत यादव असं या व्यापाऱ्याचं नाव असून कोणीतरी अन्न व औषध प्रशासनाला याची माहिती दिल्यानंतर पथकानं घटनास्थळी जाऊन त्याचा तपास केला. तेव्हा कोंबड्या कापण्यासाठी लागणारा परवाना त्यानं घेतला नसल्याचं समोर आलं. चोरट्या मार्गानं हुबळीतून कोंबड्या आणून तो कचरा केंद्राच्या मागेच कापून पिशव्यांमध्ये भरून हॉटेलवाल्यांना द्यायचा. अतिशय घाणेरड्या जागेत हे कृत्य करताना त्याला लोकांच्या आरोग्याची चिंता नसल्याचं देखील समोर आलंय. अशा प्रकारे तिथं कापलेलं तीनशे किलो चिकन पथकानं जप्त करून त्याची विल्हेवाट लावली आहे.
Our F D A team today has uh, carried out a special surveillance drive here in Arpora area. Uh, we had received this information that uh, chicken was being supplied in a large quantity from this uh, one shed here at the waste segregation area, and this chicken is uh, being supplied to a lot of these food outlets, uh, restaurants. So we've been following up on this, and then uh, today we narrowed down and we found this actual place. Uh, uh, this place doesn't have any license, and the conditions here were very unhygienic and poor. Uh, in the interest of public health, we have uh, destroyed this chicken, which is around about three hundred kilograms, and we have also issued strict instruction and notice to the vendor. Uh, we have asked them to stop the business and to discontinue any of these such operations.
दरम्यान कळंगूट भागातील दुकानांमध्ये रंगीबेरंगी आकर्षक मिठाईचे बॉक्स विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. यात काहीतरी घातक घटक असल्याची तक्रार ग्राहकांनी एफ डी एकडे केली होती. त्यानुसार एफ डी एच्या पथकानं तपास केला असता बुरशी आलेली मिठाई पुन्हा रंग फासून नव्या पॅकेटमध्ये भरून विकली जात असल्याचं आढळून आलंय. मंथन नावाच्या ब्रँडची ही मिठाई फोंडा तालुक्यातील बोरी गावामध्ये बनवली जात होती. बोरीमध्ये ललराम नावाचा व्यापारी शिवलहराई एंटरप्राइजेस नावाचं उत्पादन युनिट चालवत होता. याच ठिकाणी जुना माल नव्या पॅकेटमध्ये भरून पुन्हा विक्रीसाठी पाठवला जात होता असं आढळून आलंय.
मिठामध्ये प्रमाणापेक्षा अधिक रासायनिक रंग असल्याचा संशय आल्यानंतर त्याचा पन्नास हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही संपूर्ण मोहीम एफ डी एच्या संचालिका श्वेता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली रिचर्ड नरोना यांच्या पथकानं राबवली. त्यामुळं तुम्हीही आकर्षक पॅकेटमधील ब्रँडेड कंपनीचे साधे चॉकलेट जरी विकत घेत असाल तरी सावधगिरी बाळगा.
आशिल्लें की हे जे स्वीट आसा पळय तें is supply to all this coastal belt आनी कोस्टल बेल्टाचेर तांकां दितात आनी हे ट्युरिस्टांक दिताले हातून. आनी हातूंतल्यान आमकां दोन तीन अशी कंप्लेन जाली की they are all with fungal growth and all आनी हे लोकांक मिसगायड करपाक ही तेजी परिस्थिती आशिल्ली. सो आज आमी एक टोटल ड्रायव घेतलो आनी कलंगूट जितले पळय हे ड्राय फ्रुट्साचे शॉप्स आसात की तितल्यांचेर आमी रेड मारलो आनी तातूंतल्यान आमकां कळून चुकलें की कोण तरी एका डिस्ट्रिब्युटर आसा जो main manufacturer is based in Borim Ponda. So आमी तो सगळो जो म्हाल आसा तो सीज केल्लो आसा. We are going to inspect this manufacturing unit आनी ताजे प्रत्येक जो प्रोडक्ट आसा which is ताका डेट घातिल्ली आसा धा तारीख, आयज फक्त सात दीस जाल्या, बेस्ट बिफोर दिल्ले आसा ताका सिक्स्टी डेज, पण ताका जो वास येता पळय ताका एक कुसलेला सारको ताका वास मारता. So the raw material what is using, the oil खंयची तो यूज करता, हाजे वेरअबाउट्स करपा खातीर आमी फर्दर इन्वेस्टिगेशन केल्लें आसा. सद्या सॅम्पल्स काडिल्ले आसात, सॅम्पल्स लॅबाक धाडटली, ताजो रिपोर्टाक आमी रावताले. ताजे पयलीं आमी ताजो जो पळय मॅन्युफॅक्चरींग प्लेस आसा ताजें थोरो इन्स्पेक्शन करतले की एक सात दिसाचो प्रोडक्ट हाका जो वास येता पळय न्ही, it is not expected. आनी सो त्या खातीर आमी आतां एक एक ड्रायव सुरू केल्लो आसा आनी जी जी कोण हे विकता पळय तेजे आमी परत continue in the other parts of the coastal belt will continue with this drive.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.